मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सातेवाडी पेडगाव फाटीवर. आज मैदान आहे भव्य दिव्य. आज पाहूया कुठली बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. गटपास झाला आहे सतराव्यात. काय नाव आहे त्याचं? बावऱ्या होय. कुठल्या गावचा बावऱ्या?
बेलवडेचा.
बेलावड्याचा. आज कुणा संग पळाला?
कैची पाचुमरेची.
पाचुंब्याची कैची. चांगला पळाला.
हो.
काय बेळ खाताय काय?
बेळ खायला लागून.
जेवला नाही अजून?
नाही, आता जेवायचं.
जेवायचं. शुभेच्छा तुम्हाला. पस्तीस मध्ये गटपास झाला आहे. झिरक झिरक शंकर शंकर डॉन ह्यो कुठल्या गावचा आहे?
ह्यो तीच गाव कल्याणवाल्यांचा.
कल्याणवाल्यांचा आहे.
हां,
आज कुणाबरोबर पळाला?
हां, आज हां
शेट आहे ती का? आज कुणा संग पळाला?
आपलं पे एम एम नानांचा राजा.
राजाबरोबर पळाला.
हो,
आज मोठं नियोजन शेट केलेलं.
हा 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 पहिला
गाडी पळाली का आज?
हो, मस्त
मस्त गाडी आली.
हां,
नियोजन.
पहिला पण गुपितच होता, आम्हाला नंतर समजलं.
इथं आल्यावर काय आलं का?
इथे आल्यावर समजलं.
फायनल वगैरे ते झाले का आत्ता?
हो, बरडला एक नंबर केलेला आहे.
बरडला एक हा.
हा, बरडला आदतमध्ये एक नंबर केलेला आहे.
बरडला एक नंबर झाला.
आता दुसरा झाला आहे तो.
हां,
हा, विजू मदनेने नियोजन केलेलं आहे.
त्यांचं नियोजन खट असतं आहे ना.
छाट असते तुमचं. हां,
शुभेच्छा तुम्हाला शेट बरं का. बेचाळीसमध्ये पाहायला ना बैल?
हम्म.
कुठल्या गावचा आहे?
मुळशीचा हंबीरराव.
मुळशीचा हंबीरराव. आज गटपास झाला. त्याच्यासोबत हा पाहायला.
हा,
ह्याचं काय नाव?
चावा.
छावा होय.
हम्म.
ही जोडी आधी पाहिली का?
हा बैल आपण नाशिकवर ना आपल्याकडे पळायचो शिर्डीवर ना, आपण आधी पळवलेला आहे बैल तो.
हां हां
त्यामुळे आपण आपला आदत हंबीर कोंड म्हणून नाही का सगळ्यांना माहिती होतं.
हां
आत्ता वासराने दात लावलाय, त्यामुळे आपल्याला वाटलं की नाही गाडी चांगली पळेल, त्यामुळे आपण बैल तिकडून बोलून घेतला.
हां हां हां.
त्यामुळे गाडी चांगली पळाली, गट्ट चांगल्या अंतरात काढला. बघू पुढे सेमीचं काय.
सेमीला काय होईल अंदाज?
सेमीला गाडी तर नाही का कुठनं पण लागू, फक्त नाही का गाडी पळण गाडी मला पण अंदाज आहे चांगला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आलाय होय. काय नाव आहे ह्याचं?
बाप्या.
बाप्या.
हा, देवडी पुरंदर.
कुठल्या गावचा बाप्या? पुरंदर.
हा हा, बालाजी मंदिर केतकवळे.
लांब ना आलाय मग. आज कुणाच कुणा संग पाहायला आज?
आज अं, फौजी क- का- बाजी इथला चिंचणीचा बैल आहे.
होय
हम्म. एक नंबर गटाला ता एक नंबर गटाला गाडी होती.
होय.
हम्म. तीन नंबर अं, हा पाटी.
फाटीत उद्घाटन केलं आज तुम्ही?
हा, उद्घाटन केलं.
होय.
हा, आज पहिलेच मैदान आहे दुसऱ्याचं.
हां
अं, आदतला भरपूर गुलाल आहेत. आज पहिल्यांदा दुसऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच गटपास.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
सगळ्यात गटपास झालाय वाटतं. काय नाव आहे ह्याचं?
छोटा पक्ष वाईट छोटा पक्ष
छोटा पक्ष. कुठल्या गावचा?
निंबूत.
निंबूतचा.
हा,
पाहिलाय का बराच?
पळाला.
आज कुणा संग पळायला?
बाया ड्रायव्हर गुणावरेच्या रायफल बरोबर
रायफल बळ. फायनल वगैरे ते झाले का हो?
झालेले आहेत बा, दोन तीन फायनल झालेले आहेत त्या बैलाबरोबर.
होय.
ते जे हे
कसं स्पीड आहे? तोंडाला आहे का खाली?
चांगलं तोंडाला दोन्ही गा बैल, एक खा- खालून गाडी काढून देतं, एक वर गा घेतं.
होय,
हम्म. नरवणे दोन नंबर केलता.
नरमा आधी पळाली गाडी आज.
हम्म. नरवणे दोन नंबर ह्या गाडीने केलता.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
ह्यो गटपास झालाय बघा. किती मध्ये? पंचवीस. ही दोन्ही पळाली. हे कुठल्या गावची बैल? कोपेगावचा सोन्या.
फलटण गॅरेज भुईंज.
होय. आणि तो पांढरा
तोच तोच मड्यातला सर्जा.
तोच होय. ह्याचं काय नाव? सर्जा. आज ही जोडी पळाली, पहिल्यांदाच पळाली का?
हो, पहिल्यांदाच.
होय. स्पीड लागली गाडीला आज.
चांगलं लागलं.
ह्याच्या आधी पळावलेली?
ह्याच्यात आज पहिल्यांदाच गाडी पडली.
होय. त्याला टाकला डावीनं आणि पांढऱ्याला उजवीनं. शुभेच्छा तुम्हाला. ह्यो बैल गटपास झाला ह्यो पण आठव्यात. हा, काय नाव आहे ह्याचं? नकऱ्या. नकऱ्या आज कोणा संग पळाला?
नखरे आज अं, त्या बैलाबरोबर तिथल्या.
ह्या का?
हम्म.
फायनल किती झालं नकऱ्याचं भाई अजून?
दोन.
दोन झालं.
हम्म.
कुठलं कुठलं?
कोरगावच्या मैदानात एक आणि बसऱ्याच्या मैदानात.
होय.
हम्म.
आज उजवीनं पळालाय.
हं, उजवीनं.
होय. दोन्ही खांदी पळतो का?
नाही, उजवीनं आतनं बाहेर.
आतनं बाहेरनं उजवीनं.
हम्म.
चांगला आहे की मग.
हम्म.
कुठं बी आला तरी टेन्शन नाही. एकटा आलाय आज?
नाही, पप्पा आहे, ती पण गेली ती पुढं.
होय, चालतंय. आपण बैल गटपास झालाय आठव्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे?
रविवार.
काय नाव त्याचं?
नंद्या.
नांद्या. होय. आज नांद्या कोणा संग पळाला?
नंद्या नाकरे सोबत.
कुठला हो नकऱ्या?
नाकऱ्या बोसेगावकरांचा.
गोशेगावकरांचा. आज गटपास झाला आठव्यात.
हा.
गाडीला कसं स्पीड लागले आज?
गाडी चांगली पळाली, गटून पळाली.
होय. फायनल वगैरे झालं का त्याचं?
फायनल नाही अजून.
नाही झालं.
गट निघाले.
गट निघाले ती. किती मैदानात?
दोन तीन मैदान निघाले.
होय. आणि किती मैदान काढला बाहेर?
मैदानात जास्त झाल्यात, पण ते बैल पुरत नव्हतं, त्यामुळे आता बैल चांगला पुरलाय. चांगला पळाला.
चालतंय. आज त्या हर्रेची गाडी कुणी पळवली हो? तुमच्या नियोजनात आहे ती त्यात संभाजीनगरची मुश्रफ ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
आणि ड्रायव्हर आज गाडी कशी आज पळाली?
गाडी चांगली पळा, चांगली गाडी पळा.
हा, आज पायरा ना ना तुम्ही केलेला त्यांचा?
हो, आपल्या समर्थ बरोबर आपल्या.
आज कुठला पायरा होता? समर्थ. बरं, चांगली गाडी पळाली की आज.
हां,
समर्थ पण चांगला पळाला.
हां, हो.
त्याला कुठल्या खाली टाकलेला?
लावा.
डावीला समर्थला आणि त्यो उजवी.
हो. म्हणजे
नाना काय अंदाज लागतोय आज, लागते का फायनलला?
नाही, अं, पहिल्यांदा आमची लॉबी झाली ती.
हां.
परत आम्ही तात्यांना फोन करून निकाल कॅन्सल केला, म्हणलं ते दुसऱ्या गाडीत निकाल द्या.
होय,
हां, परत फेरा काढला आम्ही.
चालतंय चालतंय नाना, शुभेच्छा तुम्हाला बरं का. हे पण वासरू नाव काय होतं त्याचं नाना? पिस्टन आहे वे. या कुठल्या गावचा पिस्टन आहे?
पेडगाव सोमनाथ जगदाळे.
सोमनाथ जगदाळे झेंडा पंच. चांगला असलं वासरू त्यांनी पारख केली म्हणजे.
हो.
है ना? आज कुठल्या खांदी पाहिलंय वासरू?
उजवी खांदी.
उजवी ना?
हो.
पायरा कोणा संग होता आज?
पायरा आता ते
नवीन होता का पायरा? होय. नाना वासरू आज पाहिलंय का हो चांगलं?
चांगलं पळालं,
तुमचा अनुभव मोठा आहे, है ना?
चांगलं वासरू पळालं, गट काढलाय त्यानं.
अजून ह्यो नाही पाहिला आपला.
नाही, चौसष्टला चौसष्टमध्ये.
चालतंय. वासरू बघा गटपास झालंय पाचव्यामध्ये. काय नाव आहे वासराचं? हो बाब्या. होय. आज बकासूरचं बरं पाहायला चांगलं नियोजन आज कट केलेलं तुम्ही. कुठल्या गावचं आहे?
हे सागर शेट कटरे गाहनंद आणि जहांगीर शेट खरसुंडी.
गाणन. होय. ह्या वासराचं फायनल झालेलं दिसतंय.
हो, आता तीन मैदान सलग फायनल आहे.
सलग तीन मैदान.
होय, हे आता चौथं मैदान आहे.
मग आज अं, इच्छा पूर्ण झाली बकासूरसोबत पळायची, है ना?
होय होय, झाले झाले. होय
सगळ्यांची इच्छा असते बकासूर एकदा तरी बैल पळावा.
होय होय.
आज गाडीला स्पीड लागले का?
होय, चांगलं लागलं स्पीड.
आज ह्यो डावीने टाकलेला का बकासूर उजवीनं?
हां, दहावी. हां, दुखांदी पळतोय, काय नाही.
किती वेळ? होय, चालतंय.
हां,
जेवण करा आता मस्त पैकी. हा?
चालतंय.
शुभेच्छा तुम्हाला.
हां.
मित्रांनो, हा पण वासरू बघा गटपास झालेला आहे. एक दाव्या बांधले वासरू. वासरू पळत असेल नाही बरोबर काय? बघूया मालक कुठं आहे ते. कुठं आहे ती मालक? नाना असू द्या, नानाच घेऊया. मालक मेन मालक कुठं आहे ती? हे आहेत का? तुमचा बैल आहे? आज कुणा सांगू पळाला?
हा, ते बैलाचं नाव नानाला माहिती आहे, ते नाना येऊ इकडे एक मिनिट.
तुम्ही संभाजीनगरवर आला ना नानाच्या गोट्यावर?
हो, हा
आज नानाने कट केलं असेल नियोजन.
हा, ते नाना
नियोजन चांगलं घातलं होतं नानांनी.
होय.
हो.
आता तिथं राहणार का बैल?
हो नानाकडेच राहणार,
हो, नानांकडेच राहणार.
होय.
नानाच्या नियोजनानुसार.
आज गटपास चांगला झाला का? स्पीड लागलं?
हो, स्पीड ना.
चांगला चांगला स्पीड लागली, दोन छकड्याच्या अंतरानं पास झाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गटपास झालाय चौथ्यामध्ये वासरू एका दाव्या बांधले. आज कुणा संग बाया पाहिले वासरू?
वासर पडले काळाच्या रुद्रावर.
होय.
हा
रुद्रा बरं
हा
चांगलं पाहिलंय ना?
हा, चौथ्या गटात.
आज पहिल्यांदाच नियोजन झालं का?
नाही, ह्या वासराची न रुद्राची गाडी आधी पडलेली, बिनजोडला पडलेली, फलटणच्या पाठीवर बिनजोड झाली या गाडीची.
हां. होय. हां, चांगली पाहिलेली.
हो, चांगली पडलेली गाडी.
ह्यो दुर रुद्र आहे का? ह्यो रुद्र आहे मित्रांनो. रुद्र आणि तो पाहायला चांगली गाडी पाहिली मग.
हा,
आहे ना? त्याचा किती फायनल झाला रुद्राचं?
रुद्राचं फायनल म्हणजे गुलाल लय इथं, पण आता चार चार मैदान झालं पोहतोय.
हां. होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला बरं का.
हो.
गाना भाऊ गटपास झालाय बघा. आज चोवीस मध्ये पाहायला. आज कुणा सांग गाना भाऊ? तेजा कोणता?
पुदेवाडींचा त्याच्या पायरा चांगला केलाय की आज. होय, चालतंय. आज डावीने पाहायला दिसतोय. किती दिवसात ना बाहेर काढला आज?
आठ दिवसात.
आठ दिवसात ना आरामावर ठेवलेला, दिसलाच नाही बैल लय दिवस झाला. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरु गटपास झालाय बघा. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा गुरु आत्ता कंटिन्यू फायनलला राहतोय. आज गुरु बाया कोणा संग पाहायला?
सायतानभर.
डबल हिंद केसरी ना पुसेगावचा सैतान.
हो.
बरं, आज गाडी चांगली पाहिली का?
हो, चांगली पळाली.
आज गुलालात राहायची अपेक्षा?
हो.
हा, जाईल तिथं गुलालात राहतोय आता गुरु, आहे का नाही?
हो.
बैलाची उंची लय कमी आहे. किती दाते झाला? चौसा दुसरा आहे अजून?
दुसरा. हो.
वाढेल मग अजून. हा, दोन बोट तरी वाढेल अजून.
वाढणार की हो.
साय दाते होस तरी. शुभेच्छा. तर सैतान गटपास झालाय बघा. आज डबल हिंद केसरी पुसेगावचा मानकर आहे. आज कुणा बरं पाहिला?
गुरु बरोबर.
आज गुरुबर पळाला.
गुरु बरं. कुठला हो गुरु?
अपशिंगचा गुरु.
तो बारका का?
हा काय तो समोर बांधलाय.
हाडवैद्य.
होय, आयला तो बैल लय पळतोय. मग आज गाडी पाहिली असेल दोन्ही बी पाहणारी बैल म्हणलं.
काही चांगली पडली गाडी.
है ना? या वर्षी पुसेगावचा मान घेतोय का तिस- तिसऱ्यांदा?
घ्यायचा घ्यायचा.
बघू बघू.
पायरा करा टॉप. दोनदा हिंद केसरी झाला पुसेगावचा, तिसऱ्यांदा झाला पाहिजे.
करू करू.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळंबीचा शंभू बावीस मध्ये गटपास झालाय. भाई, आज कुणावर पाहिला शंभू?
आज दुसरा खोंड आहे कुठला तरी.
हा, कुठल्या गावचा आहे?
त्याच्यावर ते आपलं.
नाही माहित काय. कशी काय आज गाडी पळाली?
आज पाहायला चांगली.
चांगली पळाली. आज शाळा बुडावली का सुट्टी आहे?
सुट्टी.
सुट्टी आहे कशाची?
ती काल जयंती नव्हती का महात्मा फुले?
हां.
ती आज सात ते नऊ शाळा.
मित्रांनो, भैया शाळाला सुट्टी असली की येतो मैदानात कायम. शुभेच्छा भैया. मित्रांनो, ही वासरू पण गटपास झाले. अरे, कुठल्या गावचं वासरू आहे? डोरलेवाडी. चौदामध्ये किती फायनल झालं वासराचं? चार झालं. कुठलं कुठलं झालं?
काय रे पहिलं चौधरवाडीचे.
होय.
गुरसाळ्याचं एक, काजळ.
हे एक खांदीच पळतंय का?
दोन्ही खांदे पण.
दोन्ही खांदी पळतंय. जाईल तिथं गटपास.
जायला तिथे गटपास. बैलपूर लागी राहिलीच गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोंडोलीचा बाजी गटपास झालाय बघा.
चौदा वगैरे.
आज चौदा मध्ये गटपास झाला. भाई, आज कुणावर पळाला हो?
दातेवाडीचा खोंड आहे.
दातेवाडीचा आहे.
बादशाह.
बादशाह बरोबर पळाला हो. त्याचं फायनल झालं बरंच का हो?
होय.
किती झालं?
त्याचं आदतमध्ये पंधरा गुलाला येते आणि ओपनमध्ये एक सात आठ येते.
हां, कुठल्या खांदी?
पायाला लागलो होतो मध्ये.
हे दोन्ही खांदी पळतोय वाटतं.
हो.
आज उजवीने पळाला आहे ना?
हो. हो.
शुभेच्छा तुम्हाला. पुढेचा चंदर गटपास झालाय. आज किती मध्ये? अकरा मध्ये पळालाय. आज कुणाबरोबर पळाला भैया?
रहिमतपूरचा सुंदर.
रहिमतपूरचा सुंदर.
हा.
पहिल्यांदा ही गाडी पळवलेली का?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळवली.
हा, पहिल्यांदा.
कशी पळाली आज गाडी?
पळाली मस्त.
याचं बरंच फायनल झालं का हो?
हो, झाली.
आत्ता ह्या सीझनला दोन्ही साईडनं पळतोय ना?
हो. हो, दोन्ही साईड.
आज कोण होतं ड्रायव्हर?
छोट्या ड्रायव्हर कोराचा.
छोट्या ड्रायव्हर होते, बारीक ड्रायव्हर नाही आले.
बारीक ड्रायव्हरला काम आहे आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर सोन्या गटपास झाला आज तेरा मध्ये आणि त्यासोबत पळाला ह्यो ह्यो घरचा साज. आज घरचा साज पळावलाय ना. त्याचं काय नाव आहे हो बारक्याचं? त्या त्या बारक्याचं भारत होय, बारूद.
बारूद बारूद.
आज घरची गाडी पळवली.
हो, घरची.
बापू आंबेकर. कुठल्या नावा पळाली?
बापूच्याच नावावर पण.
बापूच्या नावा पळाली. आज गाडीला गती लागली का? आज पहिल्यांदाच आणलाय त्याला.
हो, नाही, पहिल्यांदाच आणलं.
हा,
त्याला नवीन आहे ते पहिल्यांदा.
होय, चांगली पाहिली का गाडी?
चांगले चांगले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडचा माणिक गटपास झाला. कितव्यात पळाला आज माणिक? नवव्यात पळालाय ना?
हा, नव्यात पळा.
नवव्यात. होय, तुमच्या पाहुण्यांचा बैल आहे ना?
जावायचं माझ्या बैला.
जावयाचा आहे का?
हा,
आज कुणाबरोबर पळाला माहिती आहे का?
आता इतक्यात आलं ते.
आत्ता आलाय होय तुम्ही? होय, तुम्ही काय तातावडेच आहे?
हा,
तुम्ही आत्ता आलाय काय बघायला?
हो, आता इतक्यात आलं.
काय करत होता एवढ्या वेळ घरी?
मी राखी दूध.
मेंढरं होय. बर बर. बघा मित्रांनो, मेंढरं घरी ठेवून वाघरी तिकडं आले ती नाद बघा. मित्रांनो, हा पण बैल गटपास झाला बघा, बावीस मध्ये गटपास आहे. बघूया आज कुणा संग पळालाय. अय, कुणा संग पळाला बैल आज?
कळंबीचा शंभू.
कळंबीचा शंभू.
हो.
चांगला पायरा केलाय आज तुम्ही मग.
होय.
टॉपचा पायरा केला हिंद केसरी बैलाचा.
होय.
आज डाव्या डाव्या साईडने टाकला काय त्याला?
हो, डावीनच पळते.
डावीनं बाहेर नाही का आतनं?
आतनं बाहेर कुठं.
कुठल्या गावचा बैल?
गुरु पाचुंबरी.
पाचुमरीचा गुरु आहे होय.
हा.
आज बरा पायरा भेटलाय तुम्हाला.
हो.
आज राहताय का गुलालात?
बघूया की.
गती लागली का गाडीला?
लागली की, चांगली पाहिली गाडी.
होय, चालतंय.
होय.
भाटवड्याचा शाहीर गटपास झालाय आज. अं, कितव्या गटात पळालाय?
दुसऱ्यात दहा नंबर, दुसऱ्यात दहा नंबर फाटील.
तिसऱ्यात पळाला? दुसऱ्यात दहा नंबर फाटी. आज कुणा संग पळाला?
वाघवाडीच्या रोमन
वाघवाडीच्या रोमन सोबत. गाडी बरी पळाली का आज? चांगली पळाली. बघितली का तुम्ही? होय. आज
कडनं पाहायला मध्ये गॅप होता ग, मध्ये गाड्या नव्हत्या दोन तीन.
होय,
दहा नंबर फाटीला लागलो.
मग चांगलं स्पीड लागलं गाडीला म्हणायला लागला आहे का ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मदाप्पांचा शाहीर गटपास झालाय वीस मध्ये. तात्या असतील. तात्या
नमस्कार.
ही घरचीच गाडी पाहिली काय? ह्यो पण ह्याच्याबरोबर पाहिला राजा बरं.
हं, हे शैरण राजा.
आज चांगलं नियोजन केले मग घरचं.
आता काय महिना झाला त्या इलेक्शनमुळे कुठे बाहेर पडलो ना, फेरत सोडलेली.
फेऱ्यात सोडलेली. अं, शाहीरला बी लय दिवसात आज बाहेर काढला है ना.
मग तीच की म्हणते.
गाडी बघितली का आज पळताना?
मी नाही बघितलं, मी इथेच होतो. इथं संभा आठ ह्याचा बैल गेला पळायला.
कुणाचा?
त्यांना जप्पाचा संभा.
संभा गेलाय का ताना जप्पांचा?
हो, आता सात आठ अठ्ठावीस एकोणतीसात आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला तात्या. मित्रांनो, बकासूर गटपास झालेला आहे पेडगाव मैदानात. पाचव्या गटात पळाला बघा बकासूर आज. आज कुठल्या बैलासोबत पळाला हो? आम्हाला दादा आज कुठल्या बैलासोबत पळाला बकासूर?
तो खरसुंडीकरांचा बाबे.
बाब्या. होय.
हो.
आज ही नवीन नियोजन झालेलं.
हो, नवीन नियोजन.
मामा नवीन नवीन बैलासनी उजेडात आणते त्या.
प्रत्येक बैलाला चान्स दिला पाहिजे. प्रत्येकाचं कसं आहे, सगळ्यांचे बैल पळत असतात, पण काही लोक पैरं नाही देत, त्यामुळं बैलांना उजेडामध्ये येता येत नाही. पण आपण त्यांना पैरं द्यायचं काम करतो.
हां.
प्रत्येकाला प्रत्येकाला पळायचं संधी भेटली पाहिजे बरं बकासूरच्या गाड्यात पण.
सगळ्यांची इच्छा असते बकासूरसोबत पळायची.
हो, आम्हाला वाटलं हा बैल पळतोय का, आम्ही लगेच त्या पायरा करून टाकतो. त्यांनी त्यांचे तर प्रत्येकाचे फोन येतात, ज्याचा पळत नाही त्यांचे पण फोन येतात आणि ज्याचा पळत नाही त्यांना पण देतो बैल.
हां. बघा मित्रांनो, बकासूरनं ह्या बैलांना किती उजेडात आणले. देवाचा अवतारच त्याला मानतात लोक.